जसे पुष्पानी चंदन भरला होता ट्रक मध्ये, तसं आपल्याकडं साड्या भरल्यात.
किती पाहिजेत घ्या. <laughs> तसा जगे साहेबांनी साड्या भरल्या पळस्प्या फाट्यामध्ये. काय
हे बघा कसा असतो.
<laughs>
पब्लिकसाठी.
आता ही तुम्हाला मी दाखवली उघडून किंवा पॅक टू पॅक दाखवली, कस्टमरला कळत नाही ही लावल्यावर कशी वाटेल.
हा, कशी वाटते?
कशी वाटेल?
लावल्यावर कशी वाटेल बघायची असेल तर आपला डेमो रेडीच असतो.
डेमो रेडी असतो. डॉन गेला चुलीन, पहिले द्वारकाधीश साडी सेंटरला या काय
Yes, one and only big Badshah Dwarkadhish sari
<laughs>
sari Centre.
centre.
Sari भारी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
तर ओपनिंग झाल्यापासून एकदा आलेलो आणि आता एक दीड महिन्यात परत आलो, ते म्हणजे पळस्प्या फाट्यावर द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट द्यायला. आणि यांचा पुन्हा एकदा मी ॲड्रेस सांगतो.
कारण इथे आल्यावर खूप कन्फ्युजन होतो पब्लिकचा.
हा, कन्फ्युजन होतो. आणि पार्किंग बघा, कस्टमर पण भरपूर असतात.
हो,
समोरच पार्किंगला जागा आहे आणि इकडून अलिबाग पेण रोहावरून येणाऱ्यांसाठी रस्ता आहे आणि इकडून पनवेल, आणि त्यांच्या मधोमध आहे तो म्हणजे द्वारकाधीश साडी सेंटर.
पनवेल द्वारकाधीश साडी सेंटर.
आणि इकडून बोललात तर उरण पनवेल, उरणची पब्लिक हा या बाजूने.
अच्छा, हा या बाजूने.
सो चला बघूया आतमध्ये आता काय काय नवीन नवीन बघायला भेटते मटेरियल साड्यांचा. अरे बाबा बाबा बाबा,
चपला बघा, चपला बघा.
चपला बघ, अरे बाबा बाबा बाबा, शेठ हे कसलं ढीग लावलंय?
कौरे ढीक,
हा,
नुसतं ढीकचे ढीक.
Welcome to Dwarkadhish sari centre
<laughs>
welcome to Dwarkadhish sari centre. आणि मी काय बोलतो शेठ,
2,
टू टू.
2 हा
जसा पुष्पा 2.
हा, मी तेच बोलत होतो, जसा पुष्पा 2 मध्ये त्याने चंदन बिंदन लपवायचा, तुम्ही काय साड्या लपवायला घेतल्यात का काय सोफ्याच्या माग?
हे बघा
<laughs>
हो, <laughs> डेंजर.
फुल स्टॉक
पुष्पा 3 इथंच होईल. हा हा, पुष्पा 2 ऑलरेडी झाला, यो पुष्पा 3 होईल.
पुष्पा 2 झालाय. हा हा हा.
<laughs> माल बघा.
माल बघा,
हो,
आणि हे काय, या कसल्या गोण्या आहेत?
गोण्या
कमी त्या कवऱ्या.
हा? या कसल्या गोण्या आहेत?
माले माल रोजच्या रोज ट्रक भरून माल येते.
बाबा बाबा बाबा, यो लावाल तरी कधी शेठ?
लावायला कुठे टाईम, रोजच्या रोज ट्रक भरून येतं, जसं येतं तसं जाते, येतं तसं जाते.
हा, मी काय बोलतो,
<laughs>
दुसऱ्या शॉप मध्ये आपण व्हिजिट दिली की एंट्रीलाच का असं बावलं हे ते, मी तर ये मालाच्या गोणीच्या गोणीच.
हा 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 हा. दोन्ही टप्प्याचे ढीकचे
हा,
बरोबर आहे.
ढीक.
गिराकांना जर आपण माल नाही देणार, गिराक लांबून लांबून येतील, मग त्यांना द्यायचा काय?
येस येस ना, तेच मी आता इकडे
हो.
आपल्या नावावर गिराक येतात,
बघा, पार्किंग एवढीच फुल झाली, चपला डेली.
<laughs>
आपल्या नावावर गिराक येतात, मग त्यांना आपण जर माल नाही दिला तर फायदा काय?
येस,
मग लांबून लांबून अलिबाग, पेण, इकडचे मोठे मोठे बस्ते होतात, परत वसई, विरार, नालासोपारा, नवी मुंबईचे आहेत आपले, वाशी, परत बेलापूर, तुर्भे, घनसोली इकडून कस्टमर येतात.
हो ना.
परत कर्जत, खालापूर.
नाही पण
मग एवढ्या लांबून जर गिराक आल्यानंतर त्यांना जर आपण माल नाही दिला तर फायदा काय?
हो ना, बरोबर.
माल ठेवायलाच लागते.
जसा नाव तसा माल. बघा एंट्रीलाच एवढा माल आहे तो आता किती कधी लावाल सेट? आजच्या आज काय मोकला?
नाही नाही, पार्सल उघडाचे, कस्टमरचे ऑर्डर आहेत, ऑर्डर देऊन मोकळा व्हायचा.
ओके. तर मग आता शेट काय नवीन लेटेस्ट आपल्या पब्लिकसाठी?
नवीन रोजच नवीन,
रोजच नवीन.
रोजचा नवीन
आपल्यासाठी रोजच नवीन,
हे काय ही रोज नवीन,
असते. मग काय,
रोज नवीन.
रोज नवीन.
आता यो आज खोलला तर नवीन.
लग्नाचा बस्ता एकदम सस्ता.
हो.
हा, लग्नाचा बस्ता एकदम स्वस्ता.
हे बघा, आता इथं पॅन्ट पीस शर्ट पीस ठेवलं, तिथं पण साड्या साड्या भरल्या.
साड्या भरल्या.
शर्ट पीस पण आहेत, पॅन्ट पीस शर्ट पीस पण आहे, साड्या पण तिथं भरल्या, इथं सोफ्याच्या मागे लपून ठेवले.
सोफ्याच्या मागे लपून ठेवलं काय?
हे बघा पॅटर्न बघा, भरपूर पॅटर्न आलेत, माल भरपूर आले. बांधणीची डिझाईन, कलर, हे बघा येलो कलर वगैरे, हे बघा
हो, बांधणीमध्ये आलेत ना. आपल्याला ह्याच्यामध्ये पण एक मॅचिंग भेटतील ना?
पाहिजे तेवढ्या गिरायकांच्या ऑर्डर पण आहेत इथले आपल्या.
पाहिजे तेवढे.
अच्छा अच्छा, हा.
हा, एक एक कलरच्या 100 100 150 150 पीसच्या ऑर्डर आहेत. हे बघ मस्त मस्त पॅटर्न भारी भारी आले,
हो.
हा,
सगळे छान छान पॅटर्न आलेत. पण साड्यांचा माल बघायचा आहे, खरा माल बघायचा आहे तर चलो उपर.
चलो ऊपर.
चलो ऊपर.
ती साडी बघा किती भारी वाटते, पिंक वाली.
हा ना,
बघा.
पब्लिक बघ, जत्राच आहे, जत्राच भरले.
हा
हो ना.
हा,
पार्किंग मध्ये गाड्या बघितल्या ना, खाली चपला बघितल्या ना.
जत्रा आता तर आता सकाळी.
हो.
सकाळ आहे ना,
हा, पोरांना आम्हाला जेवायला टाइम नाही भेटत. हे बघा सगळे बस
हा VIP section आहे.
VIP section
VIP section, सगळे बस्तेचे बस्तेचे आहेत.
VIP section.
भारीमध्ये बोला तुम्ही, गिराक येतात माझ्याकडं.
हा.
एक कलरच्या 2000 वाल्या पाहिजे असतील 100 साड्या तरी पण भेटतील, 1000 1500 वाल्या
तरी पण भेटते.
त्या पण भेट.
सगळ्या काय आहेत. स्टार्टिंग करूया आपण लग्नाच्या बस्त्याची,
चालेल,
हो चालेल.
ज्या आपल्या रेग्युलर साड्या असतात त्या दाखवूया.
ओके.
लग्नाचा बस्ता फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
कधी साडी सेंटर,
लग्नाचा बस्ता एकदम
घ्या, किती पाहिजेत,
तो पण एकदम स्वस्त मध्ये.
स्वस्ता,
किती पाहिजे? जसे पुष्पानी चंदन भरला होता ट्रक मध्ये, तसं आपल्याकडं साड्या भरल्यात.
किती पाहिजेत घ्या. <laughs> तसा जगे साहेबांनी साड्या भरल्या पळस्प्या फाट्यामध्ये काय
हे बघा पूर्णच्या पूर्ण 500, 1000, 2000, एक नंबर.
<laughs>
पाहिजे तेवढ्या पाहिजे तशाच साड्या, एकदम सॉफ्ट कपडा लग्नाच्या बस्त्यासाठी,
पाहिजे तेवढ्या,
हो.
सुपर डुपर और सबसे ऊपर
कपडा एकदम
सबसे ऊपर.
ये देखो डेमो.
आगीन गारी बोलते वेगीन चाला जरा, गारी चालले गो लग्नामध्ये. गारी काय म्हणजे मग सारी नाही, सारी चालले गो लग्नामध्ये.
लग्नामध्ये सारी चालली, गाडी नाही चालली, सारी चालली.
आगीन गारी बोलते वेगीन गारी सारी चालले गो.
<laughs>
परत त्याच्या मागे पण बघा पूर्ण एक कलरच्या साड्या लावलेल्या आहेत.
चाला चाला जरा चाला. हो, सर्व सर्व
थोडक्यात सांगायचं काय म्हणजे माहितीये का, एक कलरच्या साड्या पाहिजे असतील, आपण पनवेलला पण दाखवतो. पनवेलला आपला पूर्ण 3 माळ्याचे गोडाऊन आहेत.
हो हो,
पनवेलला पण मोठा दुकान आहे. पहिल्यापासून आपण कस्टमरला चांगली सर्व्हिस देतो. शिवाय एक कलरच्या साड्या पाहिजे असतील आपल्याला लग्न बस्त्यासाठी, महिला बचत गटासाठी, कुठला गावदेवीचा आपला प्रोग्राम आहे, गावाचा प्रोग्राम आहे, असे भरपूर माझ्याकडे कस्टमर आहेत का ज्यांना आता लग्न याच्यासाठी गावदेवीच्या आपल्या गावाच्या प्रोग्रामसाठी 1000 1000, 500 500, 2-2 हजार साड्या घेतल्यात.
हो, लागतात.
बरोबर. हां हां,
शिवाय लग्नाच्या बस्त्यासाठी खूप लांबून लांबून कस्टमर येतात. थोडक्यात ही जी आपण व्हिडिओमध्ये जे दाखवतो व्हरायटी, कस्टमरला म्हणजे काय वाटतो का आम्ही व्हरायटी दाखवतो, परत तिथं गेल्यावर आम्हाला भेटते नाही भेटते.
हम्म.
तुम्हाला व्हरायटी तर भेटणार 100%, आपल्याकडे नेहमी रेडीच असतो माल.
100%.
शिवाय सर्व्हिससुद्धा आपली प्रॉपर चांगली भेटते.
हो,
तुम्ही कलर डिझाईन तर तुम्हाला हे बघायला भेटतीलच, याशिवाय खूप सारे व्हरायटी आलेले आहेत,
हा.
बरोबर.
त्यासुद्धा तुम्हाला दाखवणार आहे.
सो हे बघा, एवढे बस्ते आहेत, साड्या आहेत बस्त्यासाठी. अजून एवढा स्टॉक बाहेर आले आले दाखवलेलाच आहे.
हो, इकडं बघा.
बा,
नुसतं ढीगच.
ढीकचे ढीक,
बस्त्याच्या साड्यांची कमीच नाही.
ढीकच्या ढीक, ढीकच्या ढीक,
ढीकच्या ढीक, ढीकच्या ढीक.
साऱ्यांचा ढीक. याचा पण डेमो दाखवू का?
हा,
एक नंबर डेमो दिसेल. साड्या पण एवढ्या साड्या विकल्या आता परत एवढ्या ना, त्यांची ऑर्डर पण फुल बुकिंग मध्ये ऑर्डर आहे.
काय बोलता,
हो का?
होऊनच जाऊ दे डेमो मग.
हा,
चालेल, डेमो होऊन जाऊ दे. <laughs>
ह्या ज्या साड्या होत्या ज्या आम्ही बोललेले डेमो देखना है, ये देखो ना, भारी वाटतात खरोखर, अजून भारी वाटतात.
देखलो. <laughs> लावल्या अजून मस्त वाटतात.
आणि त्यामध्ये कलर पण अजून भरपूर आहेत जे हातात आलेत.
तिकडे बघ.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे.
<laughs>
पुष्पराज, ये
चंदन घ्या
पुष्पराज.
ये ये कंधा साडी उठा के साड्या घ्या, साड्या घ्या, साड्या.
साड्या घ्या, साड्या हे घ्या साड्या,
चला, भरपूर सारा ढीग आहे.
ढीकच्या ढीक.
आणि इकडे आपली युट्यूब फॅमिली, हा डेमो दाखवला,
डेमो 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 राहिला डेमो.
डेमो दाखवला.
दाखवला सुरुवातीलाच. आणि शेठ आपली युट्यूब फॅमिली सुद्धा येते खरेदी करण्यासाठी.
हो ताई आलेत आपल्याकडे.
सो ताई, कुठून आलात तुम्ही? बामण डोंगरी. ओके, बामण डोंगरीवरून आलेले आहेत खरेदीसाठी.
बांधणी
अजून
घेतल्या का साड्या?
घ्या, घे पटकन पटापट फास्ट.
चॉईस आले का? आले आले.
हा बांधणी बांधणी, येलो ब्लू मोरपीस 4 कलर आहेत.
चला, अजून भरपूर काही दाखवायचं आहे.
भरपूर म्हणजे खूप दाखवायचं आहे, खूप सारा कलेक्शन, एवढा कलेक्शन आहे की हिशोबच नाही.
हो, हिशोबच नाही.
आज कमीत कमी 2 तासाचा व्हिडिओ बनवायला लागेल.
<laughs> नाही नाही, मग आपण थिएटरला पिक्चर रिलीज करू शेठ.
हो चालेल, द्वारकाधीश 2
<laughs> काय रे, थिएटरला पिक्चर रिलीज करू मग.
हा. पिक्चर.
आणि ब्रेक मध्ये पॉपकॉर्न आपल्याकडून फ्री.
चालेल, ते पण देऊ आपण.
दिलदार आहेत.
दिलदार आहेत.
नेक्स्ट लेवल
नेक्स्ट लेवल काय बस्त्याचा साडा नेक्स्ट लेवल बांधणी.
बांधणी.
बांधणीची साडी.
यस, मस्त येलो कलर हळदीला पाहिजे, हे घ्या, छान.
शालू.
याच्यामध्ये 3-4 डिझाईन आहेत आपल्याकडे.
3-4 डिझाईन आहेत का याच्यामध्ये?
हो हो हो, ही डिझाईन वेगळी आहे,
अच्छा अच्छा.
अच्छा, डेमोवर
शिवाय आपल्या डेमोवर वेगळी डिझाईन.
हो हो हो.
वेगळी डिझाईन.
सॉरी, साड्या बघून माझी पोपडी पण वरते.
हे बघा,
येस,
हा, ती वेगळी आहे डिझाईन.
हे ते एक शेट चांगला आहे की तुम्ही साडी दाखवता, साडीसोबत डेमो पण दाखवता, कारण तो एक प्लस पॉइंट असतो पब्लिकसाठी.
डेमो पण दाखवतो. कसा असतो आता ही तुम्हाला मी दाखवली उघडून किंवा पॅक टू पॅक दाखवली, कस्टमरला कळत नाही ही लावल्यावर कशी वाटेल.
हा, कशी वाटते?
कशी वाटते?
लावल्यावर कशी वाटेल बघायची असेल तर आपला डेमो रेडीच असतो.
डेमो रेडी असतो.
मस्त वाटते.
याच्यामध्ये पण तुम्हाला 100-200 खाली पण तुम्ही पाहिला माल पार्सल टू पार्सल
हो.
Parcel to parcel pack.
pack आहेत. हे बघा, इथे सुद्धा कमीत कमी 500 साड्या आहेत आपल्याकडे.
500 साड्या.
याच्यामध्ये जेवढे पाहिजेत तेवढे मिळतील एनी टाईम. याशिवाय जर बघायचं असेल तर हे बघा, या ताईने आता बस्ता बांधलेला आहे.
येस,
हे बघा, प्रिंटेडच्या साड्या आहेत, तुम्हाला खूप सारे कलेक्शन आलेलं आहे. त्यानंतर जर तुम्हाला कॅटलॉग वगैरे बघायचे असतील, या बाजूला कॅटलॉग सेक्शन आहे, पूर्ण कॅटलॉगच्या बॅगा लावलेल्या आहेत.
पूर्ण कॅटलॉग. हा,
हो, त्या बाजूला सुद्धा कॅटलॉग आहेत.
हे सर्व कॅटलॉगचे आहेत.
हे बघा, त्यानंतर
टोटल. बाबा बाबा.
जसं आपण पुष्पाचं नाव घेतला तर पुष्पा 2 मधली साडी पण आहे आपल्याकडे.
येस.
हे बघा, सेम साडी नाही भेटणार कारण ती साडी भरपूर महाग आहे.
अच्छा, श्रीवल्ली भरपूर महाग आहे.
हे बघा, या आपण बस्त्याला फक्त 250 रुपयाला देतो क्वांटिटी रेटमध्ये
काय बोलता?
अच्छा, क्वांटिटी.
फक्त.
श्रीवल्ली स्टाईल
हे बघा, फक्त आणि फक्त 250 रुपयाला.
फक्त आणि फक्त 250 रुपये.
पूर्ण शायनिंग येणार, जरीची लाइनिंग आहे, सिक्वेन्स बॉर्डर येईल. याच्यामध्ये कलर आहेत, 5 कलर्स येतील.
5 कलर आहेत.
हे बघा, लावलेलेच आहेत
या कलरची आहे माझ्याकडे साडी.
ओके,
टोटल.
<laughs> पिंक. <laughs>
यानंतर तुम्हाला फॅन्सी वगैरे बघायचे असतील त्या पण आहेत.
हा
शिवाय सध्या एक खूप जोरदार पॅटर्न चाललेला आपल्याकडे डोला सिल्क.
त्या पण आहेत.
एनी टाइम पहिल्यापासून जो पॅटर्न चाललेला आहे डोला सिल्क, सुंदर पॅटर्न आहे, तो सुद्धा दाखवतो तुम्हाला.
डोला असेल. चला,
तर मी जसं बोललो एकदम ट्रेंडिंगमध्ये डोला सिल्क, सॉफ्ट डोला.
डोला असेल.
हा
हे बघा, याच्यामध्ये हा पीच कलर, ग्रे कलर, याचा डेमो येतोच आहे. हे बघा,
येतच आहे डेमो, अर्ध्या रस्त्यात आलेलाच आहे. या, चला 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 चला, निघावा, डेमो आलेला आहे.
अर्ध्या रस्त्यात आले. हे बघा, समोर लगेच आले बघा, लगेच इकडे या बाजूला ताबडतोब इकडे बघा, ही पोपटी कलरची साडी, याचा हे बघा कॉम्बिनेशन बघा.
पोपटी कलरची साडी आणि डेमो,
आणि इथं हे बघा मोरनी पण लगेच ते रेडी आहे, मोराची मोरनी.
मोरनी पण रेडी आहे.
हे नाही बघा ते, तर इकडे हे बघा, हे सुद्धा लावलेलं आहे. हे बघा
हा,
याचा
इकडे बघा,
डेमो.
डेमो बघायचा आहे. हे बघा.
पूर्ण म्हणजे रॅक मध्ये सुद्धा माल आहे. खाली तुम्ही बघितला पार्सल टू पार्सल पॅक आहेत.
हो,
याशिवाय इथं साईडला सुद्धा माल लावलेला आहे.
येस,
हो,
बघा, प्रत्येक कॉर्नरला माल लावलेला आहे आपल्याकडे,
सर्व सर्व जिथे नजर जाईल तिथं माल
किती ठीकचे ठीक ना प्रत्येक साडीमध्ये.
ना. अशा 4-5 साड्या इकडे तिकडे पडलेल्या आहेत, त्या वेगळ्याच, त्याची गिनतीच नाही,
बसतेच. हो.
गिनतीच नाही, म्हणजे माल ठेवायला सुद्धा जागा नाही.
जागाच नाही.
थोडक्यात सांगायचा विषय आहे की लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, एक कलरच्या साड्या पाहिजे असतील तर जास्त विचार करू नका.
छत्रपती शिवाजी महाराज चौकात पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर आणि पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटर, दोन ब्रांच आहेत आपल्या.
येस,
कुठल्याही ब्रांचला तुम्ही व्हिजिट करा, पाहिजे तेवढा हो
दोन्ही ब्रांच मध्ये बस्त्याच्या साड्या भेटतील.
भेटते.
पाहिजे तेवढी तुम्हाला खरेदी करता येईल, पाहिजे तेवढा माल खरेदी करता येईल. खूप साऱ्या नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक त्यांना शेअर करा, लाईक करा, जेणेकरून त्यांच्या परत सुद्धा आपली व्हरायटी पोहोचेल.
शेअर करा. येस, पोहोचेल.
होलसेल बरोबर.
त्यांना सुद्धा लग्नाचा बस्ता बांधायचा असेल त्यांना सुद्धा कल्पना येईल काय माल आहे आपल्याकडे. नेक्स्ट तुम्हाला दाखवणार आहे वेगळी अजून व्हरायटी. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
बघत राहा.
Trending trending trending,
trending, ये खूप ट्रेंडिंग आहे.
हो हो, ही साडी खूप ट्रेंडिंगला आहे.
ही ट्रेंडिंगला आहे.
हो.
येस,
चला मग ती बघा, Nita Ambani
Nita Ambani.
Nita Ambani.
नाही खरंच, इकडे बघा, Nita Ambani pattern.
golden gold trending.
Nita अंबानीने लावली होती ही sari.
Yes,
त्यानंतर हे बघा ट्रेंडिंग,
ट्रेंडिंग.
हे बघा ट्रेंडिंग. न्यू ट्रेंडिंगचा भरपूर असा खजाना आहे.
सर्व सर्व भरपूर असा खजाना आहे.
द्वारकाधीश साडी सेंटर म्हणजे फक्त हे साडीचं माहेरघर नाही, हा समुद्र आहे, महासागर आहे,
समुद्र महासागर
महासागर.
साड्यांचा महासागर आहे. पाहिजे तेवढी व्हरायटी तुम्हाला भेटेल एकाच टायमाला. जेवढ्या 200, 500, 1000 साड्या पाहिजेत पाहिजे तेव्हा एनी टाइम रेडी भेटतील.
एकाच टायमाला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या भेटतील, कधी पण या, एनी टाइम.
याशिवाय जर तुम्हाला नऊवारी, दहावारी, बारावारी खरेदी करायची, त्याचा स्पेशल आपला काउंटर आहे. हे काठपदरचा काउंटर आहे.
काठपदर.
काठपदरमध्ये नऊवारी, दहावारी, बारावारी.
नऊवारी.
ओके,
यानंतर जर तुम्ही बाजूलाच बघू शकता प्रिंटेडमध्ये, प्रिंटेडचे नऊवार, दहावार, बारावार, हा सुद्धा स्पेशल काउंटर बनवलेले आहेत आपण.
स्पेशल काउंटर. हो, सर्व सर्व स्पेशल काउंटर आहेत.
त्याशिवाय कस्टमरला बसायला चांगली सुविधा दिलेली आहे आपण, सिटिंग
बसायला
बरोबर.
म्हणजे कम्फर्टेबल, व्यवस्थित.
कम्फर्टेबल.
या थंडवा एसीच्या खाली मस्तपैकी सोफ्यावर बसा, पाहिजे तशी खरेदी करा.
खरेदी करा.
चहा पाण्याची व्यवस्था आहेच, नाश्ता पाहिजे तर नाश्ता पण
येस
आल्यावर चहा पिल्याशिवाय जाऊ नका.
मागू. यस बघा, त्यानंतर आता हे रॅकमध्ये तर सर्व माल लावलेलाच आहे. आणि आता याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी काठपदरमध्ये पण तुम्हाला बघायचे असेल ते सुद्धा दाखवतो. मग नंतर फॅन्सी काठपदर, पैठणी, शालूचा भरपूर खजाना आलेला आहे.
येस, फॅन्सी वगैरे
अच्छा.
भरपूर खजाना.
चला तर या VIP सेक्शनला प्रीमियम साड्यांचा लुक बघायचा आहे.
येस,
हो.
एक नंबर फॅशन का जलवा तसा फॅन्सी का जलवा.
वाव, जलवाच लागला.
आणि VIP सेक्शन मध्ये स्वागत करायला डेमो रेडीच आहेत.
यस, डेमो रेमो रेडी आहेत, कमॉन.
हो.
कामा.
बघा 101 नवीन नवीन डिझायनर साड्या.
येस, भारी भारी आहेत.
अशी जा तू आता.
नाही, माझ्याकडे लक्ष द्या ना काय करतो आपण.
ये
हे बघा,
भारी वाटतात साड्या ना.
भारी वाटतंय.
Total exclusive fancy concept. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत.
हो.
अच्छा, मस्त वाटत.
पाहिजे तेवढ्या डिझाईन्स खचाखच भरलेल्या आहेत.
भरपूर सारे.
पाहिजे तसा कन्सेप्ट आहे, पाहिजे त्या डिझाईन आहे. हे बघा, सुंदर सुंदर साड्यांचा कलेक्शन घेऊन आलेलो आहे. सर्वप्रथम पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, तेव्हा तुम्हाला या सर्व नवीन साड्या बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील.
विजिट करा.
खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा,
भारी वाटते ना?
भारी वाटते.
Total new concept, new variety. याशिवाय आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज, रेडीमेड साडी, काश्मीरी वर्क वगैरे खूप साऱ्या साड्यांचा खजाना घेऊन आलेलो आहे आपण. हे बघा, सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत.
मस्त वाटत.
काश्मीर वर्क,
हा कलर पण जाम ट्रेंडिंगला आहे.
जाम ट्रेंडिंगला आहे.
हे बघा,
भारी.
वाव.
काश्मीरी वर्क.
काश्मीरी वर्क.
काश्मीरला जाऊन आले तुम्ही.
<laughs> हो.
हो, पण साडी नाही आणली.
हे बघा,
साडी ना आणली.
मग इथं या.
हो, मग इथे या विसर. हा, तुम्ही पण जर विसरले असाल तर इथे या काश्मीरी साडी आणायला. मस्त.
हे बघा, खूप सारा नवीन नवीन कलेक्शन आहे.
वाव.
पाहिजे तो कलेक्शन तुम्हाला भेटेल, पाहिजे तशी व्हरायटी भेटेल.
वाव.
याच टाईपचा सर्व तुम्हाला कलेक्शन खरेदी करायचं आहे, पार्टी वेअर, फॅन्सी, तर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटरला या, व्हिजिट करा.
हो,
बस्ता बांधायचा आहे. दादांनी आपला नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर आहे.
दिलेलाच आहे.
इन्क्वायरी करायची, लग्न बस्त्याची इन्क्वायरी करायची. तुम्हाला जर लोकेशन पाहिजे असेल, गुगल मॅपवर टाका पळस्पे फाटा, डायरेक्ट तुम्ही द्वारकाधीशमध्ये पोचाल.
हो सर.
तुम्ही एकदा तरी नक्की साड्या बघायला या.
हा,
घेऊन तर 100% जाणार आहे. तेवढ्या भारी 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 साड्या.
गॅरंटी माझी घेऊन जाणार. माझी गॅरंटी आहे का तुम्ही घेऊनच जाणार. फक्त बघायला या, तुम्ही घेऊन जाणार, एवढी गॅरंटी आपल्याला. हे बघा, स्टॉक बघा, खूप सारा स्टॉक आहे. याशिवाय पार्सल टू पार्सल पॅकिंग आहेत.
हो.
माल जसा खाली होतो तसा लगेच आम्ही लावतो, खाली होतो तसा लावतो.
लगेच.
याच्यामध्ये आता याच्यानंतर जर तुम्हाला हा पण कलर बघा, खूप सुंदर असा कलर, सुपर असा कलर आहे. तुम्ही याला नेव्ही ब्लू पण बोलू शकत नाही, वाईन पण बोलू शकत नाही.
हो, नाही बोलू शकत बरोबर.
हो हो हो.
कॉम्बो कलर आहे, वाईन नेव्ही ब्लूचा कॉम्बो कलर.
कॉम्बो कलर आहे.
मस्त आहे.
पूर्ण डायमंडनी भरलेली साडी येणार.
पूर्ण.
याशिवाय जर तुम्हाला पैठणी वगैरे बघायचे असतील, शालू बघायचे असतील, ते सुद्धा तुम्हाला समोर बघायला मिळतील.
बघायला.
चला.
फॅन्सी वगैरे साड्यांचा कलेक्शन बघितला आपण. जसा डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पोलीस कर रही है. डॉन कुठं आहे काहीच दिसत नाही आता.
<laughs> डॉन.
कुठं काय?
डॉन झाला जुना, वन अँड ओनली बिग बादशाह, द्वारकाधीश साडी सेंटर.
बिग बादशाह. यस.
वाव, साडी बघा.
वाव, एक नंबर.
एक नंबर, मस्त.
डॉन गेला चुलीन, पहिले द्वारकाधीश साडी सेंटरला या काय.
Yes, one and only big Badshah Dwarkadhish sari
<laughs>
sari centre.
centre,
Sari भारी आहे.
सुपर डुपर, सुपर से भी ऊपर.
नाही, भारी
हो खरोखर.
ऊपर. डेमो देखना है, ये देखो.
त्या वेगवेगळ्या साड्यांचे डेमो,
वेगवेगळ्या साड्यांचे डेमो आहेत.
म्हणजे सगळे पॅटर्न आपण नाही दाखवू शकत, त्याच्यामुळे एक एक पॅटर्न.
नाही दाखवू शकत, त्याच्यामुळे डेमो मध्ये दाखवले.
हा.
पूरे इंडस्ट्री पे राज करके बैठे हैं जगे साहेब.
<laughs>
<laughs> चला, भारी भारी कलेक्शन आहे एकदम.
साड्यांचा खूप सारा कलेक्शन आहे, भरपूर सारा साड्यांचा भंडार आलेला आहे.
नाही खरोखर.
हो.
तर लवकरात लवकर पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं होलसेलचं दुकान आहे द्वारकाधीश साडी सेंटर या नावाने.
येस.
शिवाय नवीन चालू केलेलं आपण पळस्पे फाटा येथे, ज्याला कुणाला खरेदी करायची असेल पनवेलमध्ये सुद्धा जाऊ शकता. शिवाय इथे पळस्पे फाट्यावर या, इथे तुम्हाला फ्री पार्किंग एरिया पाहिजे तेवढी फुल पार्किंग आहे.
पूर्ण फुल पार्किंग आहे.
शिवाय बसायला वगैरे भरपूर जागा आहे आपल्याकडे, स्टॉक आहे. जे कोणी पेण, अलिबाग, इंदापूर, शहापूर, आपला इकडून माणगाव वगैरे, रोहा, नागोठण्यावरून कस्टमर येतात आहे, खोपोली, कर्जत आहे, उरण आहे. शिवाय न्यू पनवेल, आपला पनवेल, न्यू मुंबई, खारघर, कामोठा, कळंबोलीवरून जे कस्टमर येतात आहे, त्यांना पनवेलमध्ये न येता ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही.
येस,
JNPT रोडनी डायरेक्ट किंवा एअरपोर्ट रोडनी तुम्ही डायरेक्ट इथे पळस्पे फाट्यावर येऊ शकता.
डायरेक्ट या.
बरोबर.
गुगल मॅपवर टाका तुम्ही द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा, गुगल तुम्हाला डायरेक्ट इथे दारामध्ये सोडणार आणि पाहिजे तेवढ्या साड्यांची तुम्हाला खरेदी करायला मिळणार.
सोडणार. एकमेव दुकान तो म्हणजे द्वारकाधीश साडी सेंटर.
साडी सेंटर. तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, जास्तीत जास्त नातेवाईक तुम्हाला ज्याचे आहेत त्यांना सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या व्हरायटी, हा जो दुकान त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना सुद्धा साड्यांची खरेदी करता येईल मनसोक्त.
येस. सो चला, डॉन झाला जुना, आता द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये आलेले आहेत ते म्हणजे पुष्पा राज, राज करने बैठे हैं यहाँ पे जगे साहेब. सो चला, मी पूर्ण ऍड्रेस यांचा स्क्रीनवर दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट नंबर डिटेल पूर्ण दिलेलाच आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा डायरेक्ट शॉपला व्हिजिट द्या. फुल नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे. सो चला, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.